चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
भारतीय जनता पार्टीचा नारायण राणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र मोदी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। निलेश राणे साहेब आगे, हम तुम्हारे साथ हैं। निलेश राणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
कुडाळ भाजप कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष करायला सुरुवात केलेली आहे. 11व्या फेरीचे निकाल हाती आलेले आहेत आणि 11व्या फेरीच्या निकालाअखेर भाजपचे जे उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत नारायण राणे यांना तब्बल 23,000 मतांचं लीड हे मिळालेलं आहे. आणि आपल्यासोबत या ठिकाणी भाजप कार्यालयासमोर कुडाळ तालुक्यातील भाजप कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना जाणून घेणार आहोत. काय पहिली प्रतिक्रिया असेल या ठिकाणी नारायण राणेंना लीड मिळालेले आहे, तब्बल 23,000 लीड हे 11व्या फेरी अखेर मिळालेले आहे, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
सन्माननीय राणे साहेबांनी आजपर्यंत कोकणसाठी भरपूर काम केलेलं आहे. त्यासाठी कोकणच्या जनतेने हे राणे साहेबांना आणि राणे कुटुंबियांना आशीर्वाद दिलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी श्रीराम मंदिर उभारण्यासाठी दिलेलं योगदान आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेलं देशामध्ये विकास काम या सर्वांच्या एकजुटीने भाजपा कार्यकर्त्यांनी आणि सर्व पक्षीयांनी सुद्धा राणे साहेबांना मतदान हे केलेलं आहे भरभरून. आणि राणे साहेबच कोकणचे दादा आहेत हे आज सिद्ध झालेलं आहे.
आपल्यासोबत बांदेकर मॅडम सुद्धा आहेत. मॅडम, काय पहिली प्रतिक्रिया असेल? नारायण राणेंचा विजयाच्या दिशेने वाटचाल होताना दिसते.
खूप आनंद होत आहे. सगळ्यात पहिला आपल्या सर्व मतदारांचं, रत्नागिरी सिंधुदुर्गच्या मतदारांचं खूप आभार. तुम्ही एवढं भरभरून प्रेम साहेबांना दिलेलं आहे आणि येथील जनतेने दाखवून दिलेलं आहे की गेल्या 10 वर्षात जो निष्क्रिय खासदार इकडे होता त्याला घरी पाठवून खरे राणे साहेबांची इथे गरज आहे आणि राणे साहेब आज विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहे. खरंच खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांचं धन्यवाद. आणि इथे राणे साहेबांचंच कोकण आहे आणि कोकणावरच्या लोकांचं प्रेम आज लोकांनी दाखवून दिलेलं आहे राणे साहेबांवर.
निश्चितच जोरदार घोषणा या ठिकाणी देत आहेत.
भारतीय जनता पार्टीचा निलेश राणे साहेब, रवींद्र चव्हाण साहेबांचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.